नमस्कार मंडळी, नुकताच स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार परिवार पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा थाटामाटात संपन्न झाला आहे. या पुरस्कार सोहळ्याला अनेक दिग्गज कलाकारांनी हजेरी लावली होती. या पुरस्कार सोहळ्याला बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री माधुरी दीक्षित यांनी देखील हजेरी लावली होती. तसेच मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज कलाकार अशोक सराफ, महेश कोठारी यांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली. तर मंडळी, स्टार पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वच कलाकारांना कोणते ना कोणते पुरस्कार मिळाले, पण ठरलं तर मग या मालिकेतील मुख्य अभिनेत्री सायली म्हणजे jui Gadkariला कोणताच पुरस्कार देण्यात आला नाही. याबद्दलच काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. ठरलं तर मग मालिका टी आर पीमध्ये नंबर वन मालिका आहे. तसेच सायलीची लोकप्रियता इतर अभिनेत्रींच्या तुलनेत जास्त आहे, तरीसुद्धा सायलीला कोणताच पुरस्कार देण्यात आला नाही. यामुळे तिचे चाहते प्रचंड भडकलेले आहेत. एका साईडला एकही पुरस्कार मिळाला नाही. नावापुरती ठरलं तर मग एक मालिकेला एक पुरस्कार दिला, नंतर या मालिकेतल्या कोणत्याच कलाकाराला कोणताच पुरस्कार देण्यात आला नाही. किमान सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार सायलीला मिळायला हवा होता. ती या पुरस्काराची खरी मानकरी होती, अशा प्रतिक्रिया सायलीचे चाहते देताना दिसत आहेत. तर मंडळी, तुमच्या मते सायलीला कुठला पुरस्कार मिळायला हवा होता ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.